तर या ठिकाणावरून पैसे निघत असे आणि जो पण भाविक या मंदिरामध्ये दर्शनाला येत असेल तर या ठिकाणी हात घालून आपल्याला पाहिजे तेवढे पैसे घ्यायचे.
पलीकडला नंदी ना सत्ययुगामध्ये सोन्याची नाणी देत होता.
हां.
कलियुगाच्या सुरुवातीला एका बाईने नेल्यापासून गारा तयार झाल्या तिथे, अशी गार आहे त्या बाईची सुद्धा शेळ तयार झाली.
हां.
श्री ढोकेश्वरची पुरातन लेणी अहमदनगर जिल्ह्यात प्रसिद्ध असून इसवी सन पूर्व पाचशे पन्नास ते सहाशे या कालखंडात ही लेणी तयार झाली असल्याचे इतिहास अभ्यासकांचे मत आहे. पांडव काळात ही लेणी कोरली आहे. अवघ्या चार स्तंभांवर अख्खा डोंगर आजही पेललेला आहे.
रामकृष्ण हरी. तर मंडळींनो, आज आपण आलेलो आहोत टाकळी ढोकेश्वर येथील कोरीव लेणी पाहण्यासाठी. ही महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध अशी लेणी आहे. तर ह्या लेण्यांमध्ये आता आपण आलेलो आहोत. या लेण्यांमध्ये आपल्याला शंकर महादेवांचं एक मंदिर पाहायला भेटतं आणि इतरही असंख्य असे शिल्प कोरलेले पाहायला भेटतात. याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, पाहूया लेण्या कशा आहेत त्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
ढोकेश्वर डोंगराच्या पायथ्यापर्यंत गाडी येण्यासाठी रस्ता बनवला आहे आणि समोरच ह्या दगडी मार्गाने आपल्याला डोंगरावरती प्रवेश करावा लागतो. तर दगडी मार्गाने जात असतानाच आपल्या उजव्या हाताला काही सुंदर अशा समाध्या या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. परंतु ह्या समाध्या कोणाच्या आहेत याबद्दल आपल्याला खात्रीपूर्वक माहिती उपलब्ध होत नाही. समाधी पाहून झाल्यानंतर पुन्हा आपण पायरी मार्गाने वरती आल्यानंतर आपण येऊन पोचतो ते डायरेक्ट मंदिराच्या समोरील पटांगणामध्ये. मंदिराच्या सभामंडपाच्या बाहेरील बाजूस आपल्याला गंगा जमुना अशा दोन मूर्त्या दगडांमध्ये कोरलेल्या पाहायला भेटतात आणि इथून आपण प्रवेश करतो सभामंडपामध्ये. तर समोर आपल्याला एक नंदीची मूर्ती देखील या ठिकाणी पाहायला भेटते. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण ढोकेश्वर महादेवाचे दर्शन घेऊ आणि त्यानंतर या लेण्यांमधील असणारे संपूर्ण मूर्त्या आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरील प्रसिद्ध अशा मंदिरांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर एक वेळेस आपल्या चॅनलवरती जाऊन संपूर्ण व्हिडिओ देखील आपण त्या ठिकाणी पाहू शकता.
मंदिराच्या भिंतीवरती आपल्याला डाव्या हाताला मातृसप्तका आणि गणपतीराया यांची मूर्ती कोरलेली पाहायला भेटते. तर या मंदिरातील जो खांब आहे या खांबावरती देखील आपल्याला सुंदर असं कोरीव नक्षीकाम केलेलं या ठिकाणी पाहायला भेटते. गर्भगृहाला प्रदक्षिणा मारण्यासाठी या ठिकाणी आपल्याला एक भुयारी मार्ग तयार केलेला पाहायला भेटतो. तर या भुयारी मार्गातून जात असताना आपल्याला भरपूर अशा ठिकठिकाणी वीरगळी ठेवलेल्या देखील पाहायला भेटतात. प्रदक्षिणा मार्गामध्ये आपल्याला संपूर्ण असा काळोख या ठिकाणी पाहायला भेटतो आणि याच मार्गावरती डाव्या हाताला आपल्याला एक शंकर महादेवांची पिंड देखील ठेवल्याचे दिसून येते. पुढे आल्यानंतर आपल्याला भव्य दिव्य असा एक नंदी पाहायला भेटतो. तर मित्रांनो, हाच तो नंदी आहे जो पूर्वीच्या काळी सोन्या चांदीची नाणी देत होता, म्हणजे पैसे देत होता. या नंदीविषयी संपूर्ण माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तोपर्यंत आपण या मंदिरामध्ये अजून काय काय आहे हे पहिले पाहून घेऊया. पुढे आल्यानंतर पुन्हा आपल्याला काही या ठिकाणी विरगळी पाहायला भेटतात. तर कोपऱ्यामध्ये आल्यानंतर आपल्याला एक भला मोठा नागाने फणा काढल्याची मूर्ती देखील या भिंतीवर कोरलेली पाहायला भेटते.
तर मित्रांनो, आपल्या सोबत आहेत क्षीरसागर काका. हे टाकळी ढोकेश्वर लेणी येथील पुजारीचं काम करतात. तर त्यांना ह्या मंदिराविषयी आपण माहिती विचारू. तर काका, आम्हाला या मंदिराविषयी तुम्हाला जी माहिती आहे ती थोडक्यात सांगा.
हे पांडवकालीन मंदिर आहे. पांडव ज्यावेळेस अज्ञातवास, अज्ञातवास म्हणजे रात्री फिरायचं, दिवसा असं गुफेत जाऊन राहायचं, त्याला अज्ञातवास म्हणतात. पांडव ह्या मार्गे ज्यावेळेस नाशिकला चालले त्यावेळेस त्यांनी मंदिर कोरलेलं आहे. हे कोरीव काम आहे.
हम्म.
आणि पुढे दिसतं ना ती मूर्ती बरं का, जय विजय द्वारपालाची.
हां
आणि आतमध्ये जी पिंड आहे ती चौरस आहे, स्वयंभू आहे.
हां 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 हां
दोन नंदी कुठेच नसतात, इथे दोन नंदी आहे.
हां का
पलीकडला नंदी ना सत्ययुगापर्यंत सोन्याची नाणी देत होता.
हां
कलियुगाच्या सुरुवातीला एका बाईने नेल्यापासून गारा तयार झाले तिथे, याशी गार दिली आणि त्या बाईची सुद्धा शेळ तयार झाली जाताना.
हां हां हम्म.
आणि बाहेर दाखवले जय विजय द्वारपाल आणि इकडे दाखवले शंकराचं तांडव नृत्य पलीकडल्या बाजूला.
हां.
इकडे काही गणपती आहे, सप्तमातृका अष्टसिद्धी म्हणतात त्यांना. त्यांचे खाली वाहन दाखवले, आतमध्ये कुलूप लावलेले, तिथं असंख्य मूर्ती ठेवलेल्या आहेत.
हम्म.
आपण बाहेर गंगा आणि यमुना आहे. गंगेच्या पायाखाली मगर आहे, मगरी बाळ जळलेलं आहे, यमुना आहे. पलीकडल्या बाजूला यमुना आहे, यमुनेच्या पायाखाली सुसर आहे.
हम्म.
पलीकडल्या बाजूला पाण्यात टाका आहे, टाका भरपूर लांब आहे, ते सुरुवातीला दहा पंधरा फूट खोल आहे, परंतु कुलुपाच्या आतमध्ये दहा पर्सेंट पुढं खोल आहे.
हम्म. हां. हम्म. हम्म, हम्म.
वर एक खोली, त्याला सीताची नाणे म्हणतात.
हां.
आणि आता नंतर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये नगरला यायचा रस्ता आहे त्यांचा, इथून नगरची टेळणी करायची, नंतर ते इथे जामगाव आहे, ते जामगावला भुयारी मार्गाने जायचे.
हां. हां. हम्म.
अशी काही भगवंताची माहिती.
हीच ती जागा होय आणि याच ठिकाणावरून नंदी पूर्वी पैसे देत असे.
तर मंडळींनो, या ठिकाणी आपल्याला जो नंदी पाहायला भेटतो तर या नंदीच्या मागच्या बाजूला एक जागा आहे. तर या ठिकाणावरून पूर्वी पैसे निघत असे आणि जो पण भाविक या मंदिरामध्ये दर्शनाला येत असेल तर या ठिकाणी हात घालून आपल्याला पाहिजे तेवढे पैसे घ्यायचे. बाहेर मोठमोठी दुकानं असायची, त्या दुकानातून आपल्याला ज्या वस्तू घ्यायच्यात, खायला घ्यायच्या ते खायचं आणि घरी निघून जायचं. अशी ही प्रथा या मंदिरामध्ये होते. पण काही लोकांनी काय केलं, या ठिकाणावरून पैसे घेतले, पिशव्या भरल्या आणि ते पैसे घेऊन घरी गेले. त्यापासून या नंदीच्या या ठिकाणावरून पैसे यायचे बंद झाले आणि ज्यांनी पैसे या ठिकाणावरून घरी नेले त्यांच्या पण त्या ठिकाणी गारगोटीच्या शिळा झाल्या. अशी आख्यायिका या मंदिरामध्ये आपल्याला सांगितली जाते. तर तुम्ही पाहू शकता की हा भव्य असा मन-, नंदी आहे, तो या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय.
मंदिराच्या बाहेरील परिसरामध्ये आपल्याला एक दगडी दीपमाळ या ठिकाणी पाहायला भेटते. आत्ता आपण आलेलो आहोत पाण्याचे टाके असलेल्या ठिकाणी. तर या टाक्यामध्ये डोंगराचे संपूर्ण पाणी खाली आणण्यासाठी डोंगर फोडून आपल्याला एक पाट तयार केल्याचे या ठिकाणी दिसत आहे. तसेच या टाक्यामधील पाणी अतिशय स्वच्छ आणि पिण्यायोग्य आहे. टाके पाहून झाल्यानंतर याच डोंगराच्या वरच्या भागामध्ये एक सीतेची न्हाणी आहे, त्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत. याच खडकामध्ये कोरलेल्या दगडी पायऱ्यांच्या मार्गाने आत्ता आपण येऊन पोचलेलो आहोत ते सीतेचे न्हाणी या ठिकाणी.
आतमध्ये अतिशय भयंकर असा उग्रवास येत असल्या कारणाने आपण या सीतेच्या न्हाणीच्या आतमध्ये न जाता बाहेरूनच त्या ठिकाणचा एक फोटो घेतला आणि इथून दिसणारा हा समोरील अतिशय सुंदर असा परिसर.
तर मित्रांनो, आपण आलो होतो टाकळी ढोकेश्वर येथील पांडव लेणी पाहायला. तर संपूर्ण लेणीचा आणि लेणीविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच लिहा आणि आपल्या चॅनलवरती इतरही देवस्थानचे अप्रतिम असे व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतील, ते पण एक वेळ जाऊन अवश्य पहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.